येळकोट येळकोट जय मल्हार. भक्तीच्या उत्साहाने भरलेल्या आणि तीनशे वर्षांची परंपरा जपलेल्या या ऐतिहासिक सोहळ्यात सर्व भाविक भक्तांचे मनःपूर्वक स्वागत.
नमस्कार मित्रांनो, मी रामेश्वर गायकवाड. माळेगाव यात्रेमध्ये मी आज पाच वर्ष आहे. माझा व्यवसाय अंडा आमलेटचा आहे. आज या ठिकाणी चांगल्या पद्धतीने कस्टमरचा रिस्पॉन्स आहे आणि अ, चांगल्या पद्धतीने इन्कम बी होत आहे. पण थोडस ग्रामीण भागातील जे जनता आहे ते थोडी बेशिस्तपणाने वावरते, त्याच्यामुळे थोडाफार आमच्या धंद्यावर परिणाम होतो आणि थोडं अ, वेगळ्या दिशेने धंद्याला वळण घ्यावं लागतं. तर माझं ग्रामीण भागातील अ, युवकांना अ, हेच विनंती करेल की आपण चांगल्या पद्धतीनं एखाद्या क्षेत्रामध्ये म्हणा, एखाद्या बिझनेसमध्ये मन लावून जर काम केलं तर आपल्याला पुढे जाण्यासाठी भरपूर संधी भेटेल आणि एक दिवस आपण सक्सेस राहू. तर अ, आमचे मित्र अ, सोन कांबळे भाई आहे, मुलाखतीसाठी आले, त्यांचे पण मी आभार मानतो. व आमचे मोठे बंधू शंकर गायकवाड हे अ, व्यवसायामध्ये नवीनच आले आहेत, पण त्यांचे पहिलेचे अनुभव वेगळ्या व्यवसायामधले आहेत. तर त्यांना अशी विनंती करतो की त्यांनी आपले दोन शब्द अ, मनोगत व्यक्त करायचं आहे.
एळकोट एळकोट जय मल्हार. माळेगाव यात्रेनिमित्त सर्व यात्रेकरूंना व तुमच्या चॅनलच्या माध्यमातून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज मी एक चार वर्षापासून इथं अंडा आमलेटचा धंदा करतो. दक्षिण भारतातील सर्वात मोठी यात्रा असून या यात्रेला येणारे सर्व तीन राज्यातील भाविक हा खंडेरायाच्या दर्शनाला येतात. तरी येथील सर्वात विशेष वैशिष्ट्य म्हणजे घोडे बाजार व पशु प्रकरण यांच्यातून भरपूर असे काही आहे. लोकनाट्य लोकनाट्य तमाशा मंडळ व कला व संस्कृती ही जपणारी यात्रा आहे. आणि विशेष करून माझ्यासारख्या तरुणांना अं, एक रोजगाराचं साधन म्हणून या तमाशा लोकनाट्य तमाशा मंडळांच्या एक उपजीविकेचा प्रश्न म्हणून भरपूर इथे पशु संवर्धनामधून कोट्यावधी रुपयाचा उलाढाला होतो. या माळेगाव नगरीमधील सर्व जनतेचे व पोलीस प्रशासन, महाराष्ट्र व्यवस्था व जिल्हा परिषद यांचे हार्दिक अभिनंदन, कारण का आमच्यासारख्या सुशिक्षित बेकार लोकांना इथे रोजगार करण्याची संधी व उपलब्ध करून मिळते, त्याच्याबद्दल धन्यवाद. मला तर असं वाटतं की भारतातील नव्हे तर दक्षिण भारतातील नव्हे तर पूर्ण भारतातील एक विशेष या यात्रेचे म्हणजे पशु पशु संवर्धनाचा हा का मोठा विशेष कार्यक्रम होतो, कारण सर्व प्रकारचे पशु इथे प्राणी अं, विक्रीसाठी येतात आणि हा घोडे बाजार येथील एक वैशिष्ट्य आहे व Loknatya तमाशा मंडळ सर्व मी आज एवढं सांगतो की या चॅनलच्या निमित्ताने या यात्रेची सुशोभीकरण असतील, कुठे कुठे असतील काय सांगता येत नाही, कारण का एक पंचवीस तीस लाखाचा समूह इथे जमतो, त्याच्यातून पूर्व पोलीस प्रशासनातून दिरंगाई होत असेल तरी आमच्या छोट्याशा व्यापार छोट्या मोठ्या धंदेवाल्यांना त्रास होतो हा मान्यच करावा लागेल. पण तरी पण इथे एक दुर्दैवाची गोष्ट म्हणजे युवा पिढी हा व्यसनाधीन झाला हा समजला जातो, कारण आता एक असा ट्रेंड निघालेला आहे, तरुण वयामध्ये एक व्यसन आहारी गेलेले लोक आहेत, त्याच्यामुळे या इथल्या समाजाला व यांना सुधारण्याची वेळ आहे या चॅनलच्या माध्यमातून सांगतो. नमस्कार.